नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं PK किचनमध्ये मनपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी म्हणजे bhogi chi bhaji. रेसिपीला सुरुवात करण्याचे पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर PK किचनच्या लिंकवरती जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला करूया आपण सुरुवात. सगळ्यात पहिले आपण इथे कोणकोणत्या भाज्या लागतात ते बघूया. गवार, लसूण, तेजपत्ता, 2 हिरव्या मिरची, फरसबी, गाजर, टोमॅटो, बटाटा, काकडी, शिमला मिरची, वाटाणा, वांगी, वालपापडीची शेंग, शेवगा आणि ओले हरभरे, कढीपत्ता, कोथिंबीर. हे सर्व भाज्या आपण बारीक कट करून घेतलेल्या आहे. भाज्या कट झाल्याच्या नंतर एका कढाईमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजल्यानंतर थोडीशी बडीशेप भाजून घेऊया. आता आपण तूप घालून घेतलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी छान तडतडून घेऊया. जिरे मोहरी तडतडल्यानंतर इथे आपण भाज्या घालून घेऊया. आता या सर्व भाज्या चांगल्या मिक्स करून घेऊया.
भाज्या चांगल्या मिक्स झाल्यानंतर गाजर घालून घेऊया. गाजर घातल्यानंतर भेंडीही घालून घेऊया आणि हिरवी मिरची. हे सर्व घातलं की चांगलं मिक्स करून घेऊया. हे सर्व आपण नंतर घालूया. आता आपण त्याच कढाईमध्ये थोडंसं तूप घालून घेतलं आणि लसूण, कढीपत्ता, तेजपत्ता, लाल तिखट, हळद, धनाची पावडर हे सर्व घालून घेतल्यानंतर चांगलं मिक्स करून घेऊया. आता ज्या परतवलेल्या भाज्या होत्या त्या मसाल्यामध्ये घालून घेऊया आणि चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया. स्वादानुसार मीठ घालून घेऊया. बारीक कापलेली काकडी पण घालून घेऊया. काकडी घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊया आणि 4-5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. झाकण काढल्यानंतर मिक्स करून घेऊ आणि 1 ग्लास किंवा 1.5 ग्लास गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणी घातल्यानंतर हे मिक्स करूया आणि 10-15 मिनिटासाठी कमी गॅसवरती असंच शिजवून घेऊया. त्याच्यानंतर आपण भाजलेली बडीशेप आणि शेंगदाण्याचा कूट होता तो घालून घेऊया. गॅस बंद केल्यानंतर कोथिंबीर घालून घेतली. आपली भाजी बनवून तयार आहे. इथे आपण आता एका डिशमध्ये किंवा ताटामध्ये भाजी काढून घेऊया. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटता हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा.
अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.